रस्ता बघा कसा आहे जायचा, एकदम खाली नदीत उतरायचं आता. नदीत बस काही सापडलं नाही पाहिजे मला इथं. बाई, मला तर भीती वाटते इथं. हे बघा, लहानपणी आम्ही या नदीत खूप पोहायचो, पाणी खूप असायचं. आता पाणी कमी झालं आहे, बट सुनसान सुनसान इलाका. बापरे, मला तर भीती वाटते बघ इथं. चला, वरती तर आलोय. सापडला रस्ता, सापडला. हां, ओके. बघा, गावाकडची शेती एकदम मस्त. आणि मित्रांनो, मी आलो आहे मामाची इथं, माझ्या मामाच्या गावी. तर मस्त इथे एन्जॉय करूया 2 ते 3 दिवस राहून. इथे समोर बघा, तर मामाचे पोरं उभं आहे, दिसत इथं. हे बघा मित्रांनो, आम्ही कोणत्या शेतीत आलो आहे. हे बघा फुलं आहे. कसे एक कशाची फुलं आहे?
बिजली.
बिजली. हे बिजलीचे फुलं आहे. तुम्हाला माहिती आहे का? नाही नसेल माहीत तुम्हाला, मीच पहिली वेळेस पाहिले. <laughs> हे बघा फुलं, बापरे, एक नंबर भारी दिसते फुलं एकदम. हा, बिजली का फूल बोलते, फूल बोलते इसको. हे बघा, माणूस तोडतोय. यो कामाला ठेवलेला माणूस हे तोडणारा.
हाय हाय हाय.
फुल तोडणारे माणसं. वा.
हे फुलं आले ना, ते इकडे फुलं आहे.
बघा, एवढे सारे फुलं, कशी दिसते फुलं, एक नंबर. ही बिजलीचे फुलं आहे आणि हे मी पहिलीच वेळेस पाहिले. तुम्ही पाहिले असेल तर सांगा, हे कोणी पाहिले असेल तर. हे बघा, इतके सारे फुलंच फुलं. वाव. मी पहिली वेळेस पाहिले अरे फुलं असे. बघा मित्रांनो, बघा पाणी झळझळ वाहत आहे पाणी. आमचा पाणी कसं आहे पाणी आणि कसं आहे ऊस. हे बघा, कसं पाणी मस्त पैकी जात आहे. हे बघा, पूर्ण ऊसाला पाणी भरलं इकडं. वा.
हे बघा, हा ऊस, ऊसच ऊस, एक नंबर ऊस. गावाकडं शेतीमधली मजाच वेगळी मित्रांनो. कधी असं दोन तीन वेळेस, 2-3 दिवस जरी आलं आणि मस्तपैकी एकदम भारी वाटतं. गावाकडची मजाच वेगळी आहे हो. हे बघा पाणी. तर फायनल आपण निघालो आहे संभाजीनगरला. तर सगळं पॅक वगैरे केलं आहे मी. जॅकेट वगैरे टाकलं, गॉगल टाकला आहे, मग पण टाकला आहे, बॅग घेतली आणि थोडंसं सामान घेतलं आहे घरच्यासाठी, माळवं थोडंसं. तर चला निघूया आता. गौतम बुद्धाची मूर्ती इथं पोहोचला आहे इथं गौतम विहार, जागोजागी डोंगर आहे. मित्रांनो, मी प्रोसाठी एक सरप्राईज आणलेलं आहे आणि आता ते त्याला द्यायचं आहे. त्याला पाठीमागच्या रूममध्ये बसवले. हे बघा, हे मी देतो हं, बघा. डोळे बंद कर, डोळे बंद कर, हा डोळे बंद कर. नाही नाही, पहिले बंद कर तू डोळे. डोळे बंद केले? हा, आता उघड डोळे. कुठे सरप्राईज? अरे किती भारी सरप्राईज. मित्रांनो, मी आता जस्ट घरी आलोय आणि पुरवला येताना मी ही कार घेऊन आलोय बघा गिफ्ट त्यासाठी. तर पुरव एवढा खुश झाला आहे. बघा पुरवची रिएक्शन, एकदम खुश झालाय तो. बाळा, ते काढायचं नसतं ते तिथं. बाळा, तिथं काही जरी टाकलं ना तर मग आलं आलं. अरे तसं नाही, तसं नाही, तसं नाही. असं आलं आलं काढा असं समोर. अरे तसं नाही ओढायचं, इकडनं काढायचं ना त्याला असं. हां, असं काढायचं. ओके, हे बघा, त्याचा झाला आता खेळ सुरू. त्यात कागद वगैरे टाकीन, पॅक करीन. ओके, तर मित्रांनो, हा आता 2-3 दिवसाचा मी थोडं थोडं शूट केलं आहे. I hope तुम्हाला चांगलं वाटलं असेल. चांगला वाटलं असेल तर लाईक करा. नवीन असेल आपल्या चॅनलवरती सबस्क्राईब करा. बाय.